Good evening friend, Shubhada's व्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आता वाजलेत बघा संध्याकाळचे 5:30 वाजलेले आहेत आणि इकडे दाखवते. हे बघा कट्ट्यावर माझा पसारा कशाचा आहे, किवी आणि पपई हे मी मिस्टरांना चिरून दिलेलं आहे. डिशमध्ये दाखवते. हे पहा, यांचे प्लेटलेट्स कमी झालेले आहेत. तर आता त्यांना खायला पपई आणि किवीचं फळ दिले. ते आयुष्यात कधी खाल्लेले नाहीत. त्यांना अजिबात किवी हा प्रकार आवडत नाही. किवी नाही, पपईसुद्धा आणतात घरी, पण कधीही स्वतःसाठी कधीही खात नाही. सध्या आवडीने खात नाहीत, कधीच नाही. दिलं तरी नको मला, नको मला करतात. आता हे मी सासूबाईंना देते पपई. तर बघा सासूबाईंना पण दिलेली आहे पपई आणि ह्यांना दिलेलं आहे किवीचा. हे अजून अर्ध कट करते आणि त्यांना हे मिस्टरांना देते किवी. बळबळ द्यावं लागणार आहे, त्यांना आवडणार नाही अजिबात. तर बघा औषध म्हणून ह्यांना ते खावंच लागेल पपई, किवी, त्यांनी प्लेटलेट्स वाढतात. पपईला खरंच काही चव नाही आहे अजिबात. पहिल्याच्या पपई कशा असायच्या बाई, गोड गोड असायच्या, देशी. हे काय आता काय माहिती, इंजेक्शन देऊन पिकवतात का काय. चला असं मी आता किचन ओटा आवरते. आता मी सगळं घाण झालं होता हे पपई आणि हे चिरल्यामुळे. तर चला लवकर पुन्हा देवापुढे देवा लावायचं आहे मला. 6 किती 5:45 झालेत. चला आता देवापुढे देवा लावते, 6 वाजत आलेले. आणि ह्यांनी ना काय केलं, आज फेसबुकवर छान पोस्ट टाकलेली आहे दोन्ही मुलींच्या यशाची. मागच्या आठवड्यामध्ये रसिकांनी घेतली ती गाडी मागच्या रविवारी, आणि यावेळेस प्राजक्तानी गाडी घेतली माझ्या. आणि खूप कष्टातनं माझ्या दोन्ही मुली शिकल्या, अगदी गरिबीतनं वर आलेल्या आहेत. ह्यांनी त्या स्टेट म्हणजे पोस्टमध्ये सगळं टाकलेलं आहे फेसबुकवर. तर खरंच माझ्या दोन्ही मुलींना खूप हुशार आणि खूप जिद्दी आणि कोणाची बरोबरी केली नाही आयुष्यभर, कधीच नाही बरोबरी केली. म्हणजे आत्तापर्यंत तरी कोणाची बरोबरी नाही. आपल्या आपल्या जशी परिस्थिती आहे त्या परिस्थितीतनं माझ्या मुलीवर आलेल्या आहेत. कोणाकडे आहे म्हणून ते घ्यायचं किंवा कोणाकडे आहे म्हणून आपल्याला वाईट वाटायचं की आपल्याकडे नाही आहे, असं कधीच माझ्या मुलींनी केलं नाही आणि यापुढेही करणार नाही त्या. ते मग माझ्या मुलींचा आम्हाला दोघांना पण गर्व आहे या बाबतीत. माझ्या मुली खूप म्हणजे संस्कारी आहेत, अजिबात कोणाकडे घरात नसलं तरी मागणार नाहीत, अशा माझ्या मुली आहेत. आहे त्यामध्ये राहणाऱ्या हसतमुख आहे, ते संकट म्हणजे सामोरे संकट समोर आलेल्या संकटाला सामोरे जाणाऱ्या, जिद्दीने सामोरं जाणाऱ्या. आणि आम्हाला कुठलंही आम्हाला संकट येऊ दे, आमच्या संकटामध्ये ते सहभागी होऊन ते दूर करणारे, संकट दूर करणाऱ्या माझ्या दोन्ही मुली, खरंच त्यांचं कौतुक करावं ते थोडंच आहे. आज खरं म्हणजे हे सांगताना सुद्धा म्हणजे मन भरून येतं, इतक्या माझ्या मुली हुशार आणि गुणवान आहेत. म्हणजे मागचं सगळं आठवलं तरी आपल्याला मन भरून येतं खरं, पण ते आता या आनंदाच्या क्षणी मागचं काही आठवायचं नाही, उलट मुलींना आता प्रोत्साहन द्यायचं यापुढे सुद्धा. चला मी आता देवापुढे दिवा लावते. मला ते ह्यांनी आता फेसबुकवर पोस्ट टाकली आणि मला म्हणले बघ तू वाचून, आणि खरंच ह्यांनी पण छान लिहिलं फेसबुकवर आज, म्हणजे जे योग्य आहे तेच लिहिलेलं आहे, छान अगदी छान शब्दात मांडलेलं आहे. चला असो, तुम्ही यूट्यूब फॅमिली माझ्या दुःखात सुखात सहभागी होता नेहमी, म्हणून मी तुम्हाला हे माझे चार शब्द सांगत आहे. माझ्या तुम्हाला आजच्या आनंदामध्ये सहभागी करून घेतलेला आहे. चला तर मित्रमैत्रिणींनो, तर मी आता देवापुढे लावते दिवा. म्हणून मित्रमैत्रिणींनो, कोण गरीब असेल तर त्यांना हिणवू नका, त्यांच्यावर हसू नका, त्यांचाही एक दिवस येईल आणि एक दिवस नक्की येत असतो. म्हणून आवर्जून सांगावं असं वाटतं की दुःखानंतर सुख आणि सुखानंतर दुःख हे विधिलिखित लिहिलेलंच असतं. म्हणून कोणाचं मन दुखू नका आणि कोणावर हसू नका. ही वेळ ही राहत नसती, प्रत्येकाची वेळ कधी ना कधी येत असती. सगळेजण त्यातनं म्हणजे दुःखातनं सगळ्यांना सुख मिळत असतं आणि कधी ना कधी यश त्यांना मिळत असतं. चला असो, देवापुढे दिवा लावते मी. आमच्या पाठीशी खरं सांगू का, गजानन महाराज सदैव पाठीशी उभे असतात आणि त्यांचं आम्हाला पाठबळ आहे म्हणून आम्ही इथपर्यंत पोहोचू शकलो. माझ्या मुली पण आम्ही पण. महाराज आहेत म्हणून तर सगळं आहे. चला इकडे देवापुढे दिवा लावून महाराजांसमोर पण लावते आणि देवासमोर सुद्धा दिवा लावते. सासूबाई म्हणतात गुडघा, सासूबाई म्हणतात गुडघ्यातनं चमक निघती. म्हणलं ह्यांना बरं नाही आहे, काल यांना सलाईन लावली, उद्या पण लावायची आहे. हो का म्हणतात. चला आपल्या इथले जवळचेच डॉक्टरांबाई नाहीत का? तुम्हाला नेलं नव्हतं का? तुम्हाला नेलं नव्हतं का त्या डॉक्टर डांगे? डांगे हां, त्यांच्याकडेच नेलं होतं काल.
हा.
हेमाताईंना पण काल तिथंच नेलं होतं, मग दुसरीकडे नेलं. <coughs> चला भाजी निवडायची अजून. तशीच भाजी बघा आणून ठेवलेली तशीच आहे. कधी गुरुवारी आणली असेल, आज वार कुठला आहे? शुक्रवार, शनिवार, रविवार. <laughs> भाजी निवडायची राहून गेलेली. हे पहा, रात्रीचे वाजलेले 7:45 वाजलेत आणि मी स्वयंपाकाला केली आहे सुरुवात. 7:30लाच केली आहे. इकडे बघा मटर, मटर फ्लावर आणि बटाटा आहे. फ्लावर जरा गरम पाण्यातनं मीठ टाकलेलं आहे, गरम पाण्यात कोमट पाण्यातनं काढते आहे. इकडे कुकर लावलेला आहे आणि कांदा टमॅटो ह्याची आता फ्राय केलेला आहे मी. ते लसूण आलं ह्याच्यात घातलेलं आहे कुकर भांड्यातमध्ये ह्याच्या मिक्सरच्या. आणि इकडं आहे मटार. तर मी आता फ्लावर बटाटा मटार हे सगळं मिक्स भाजी रसभाजी करणार आहे. तर आज ह्यांना म्हटलं की तुम्ही गरम गरम जेवून घ्या, मी गरम गरम आज पोळी करते आहे. आता भाजी बघा, आता कुकरमधनं हे मिक्सरमधनं मी वाटण तयार केलेलं, वाटण तयार करते आणि मग भाजी टाकते. तर इकडं होते भात. आता प्राजक्ता आणि प्रतीक आले होते, तर त्यांची मी दृष्ट काढली, त्यांची नजर काढली. तिचं प्राजक्ताचं डोकं खूप दुखत होतं आज. तिला म्हटलं ये तुझी दृष्ट काढती आहे. तर म्हणून ते आले, दोघं आले होते, त्यांची दोघांची पण नजर काढली. आता दृष्ट काढली, नजर काढली काय म्हणतात, पण नजर तर काढलेली आहे. चला तर मी आता हे बघा मिक्सर बारीक करते. हे पहा, इथं कुकरमध्ये भाजी मी टाकणार आहे. इकडं आहे मसाला, मटार, कढीपत्ता, इकडं आहे बटाटा आणि फ्लावर गरम पाण्यामध्ये ठेवलेलं आहे. मोहरी, तिखट टाकलेलं आहे. हे सगळा मसाला आम्ही पुसून त्याच्यामध्ये टाकते. हे पहा, याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे आणि पाणी सुटेपर्यंत, हे तेल सुटेपर्यंत, पाणी आटेपर्यंत आणि तेल सुटेपर्यंत हलवणार आहे मी.
यातलं पाणी आटू दे, म्हणजे या ग्रेव्हीमध्ये जे आहे पाणी ते आटून तेल सुटायला पाहिजे. तेल सुटलं की मग मी सगळे हे फ्लावर बटाटा ह्याच्यात टाकणार आहे. मटार तर ऑलरेडी मी मटार याच्यात घातलेली आहे. हे बघा इकडे बस <clears throat> बनवलेली ही भाजी मी कमी तेलकट म्हणजे तेल कमी टाकलेलं आहे, जेणेकरून ह्यांना तेल जास्त खायचं नाही म्हणून. आणि इकडे मी गरम गरम पोळ्या बनवते. सासूबाईंना वाढलेले, आता ह्यांना पण वाढते. सासूबाई बसतील बघा आता जेवायला, ताट वाढले त्यांना. पहा ह्यांना गरम गरम पोळी जेवायला देते. हो चला, हो नाही हो सव किती वाज, हो मी नाही बसेन बसेन बसेन.
हे अगं लगेच तू अरे मग तू एकटी जेवणार आहेस का वेड्यासारखं?
गरम गरम खावा ना जरा.
चल ना आपण दोघे बसू.
नाही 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 नाही, अहो गरम गरम खा, आज एक दिवस गरम खा, उद्या नाही.
मला नाही जात एकट्याला जेवण. मग तू कधी जेवती?
मी झाले की जेवते की. गरम गरम जेवा. बघा ह्यांचा हट्टीपणा, आज बरं नाही म्हटलं घ्या गरम गरम जेवून घ्या, तर हट्टीपणा करतात. जेवा आता. चला 8:30 वाजलेत, ह्यांचं जेवण झालं, सासूबाईंचं जेवण झालं, आता मी बसेल जेवायला. चला या सगळेजण जेवायला. चला मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.